नमस्कार. बघा, जेव्हा तुम्ही बांधकाम परवानगी तुम्हाला मिळालेली आहे, संबंधित नकाशा आणि सर्टिफिकेट हे तुमच्या इंजिनियरने किंवा संबंधित नगरपालिका आणि महानगरपालिकेने जर तुम्हाला दिले, तर ऑनलाईन जर तुमची बांधकाम परवानगी असेल तर अशा केसमध्ये त्यावर तुम्हाला दिसणार की कोणत्याही प्रकारचा सही शिक्का नाही आहे. मग अशा केसमध्ये तुम्ही पैसे पण भरलेले आहेत, डेव्हलपमेंट चार्जेस सर्व गोष्टी कायदेशीर केलेल्या आहे, मग तुम्हाला सही शिक्का जर दिलेला नाही आहे तर याचा अर्थ असा आहे का की तुमची फसवणूक झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही, तुमची ऑनलाईनमध्ये कोणत्याही प्रकारे ही फसवणूक झालेली नाही आहे. जर तुम्हाला सर्टिफिकेट आणि प्लान हे संबंधित इंजिनियर किंवा नगरपालिका महानगरपालिकेकडून मिळालेले आहेत तर फक्त ऑनलाईन परवानगी मिळाल्यानंतर काही गोष्टीची तुम्हाला काळजी घेणं आहे. म्हणजे खरं आहे की खोटं जे मिळालेलं सर्टिफिकेट हे जर तुम्हाला तपासून बघायचं आहे तर स्क्रीनवर ज्याप्रमाणे मी तुम्हाला दोन सिच्युएशन दाखवत आहो त्या तुम्हाला चेक करून घ्यायच्या आहेत. बघा, जेव्हा तुम्ही मोबाईलवर जर तुम्हाला ही संबंधित इंजिनियर किंवा आर्किटेक्टने संबंधित सर्टिफिकेट आणि जर ड्रॉइंग पाठवली असेल तर जी ए ए पोझिशन आहे म्हणजेच काही क्वेश्चन मार्क दिलेला आहे, प्रश्नचिन्ह, अशा प्रकारचे जर तुम्हाला तिथे डिजिटल सिग्नेचर, बेसिकली हे डिजिटल सिग्नेचर आहे किंवा आपण याला डी एस सी म्हणू शकतो, तर अशा प्रकारचे जर तिथे क्वेश्चन मार्क असेल तर तुम्हाला त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा घाबरण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जे मिळालेलं सर्टिफिकेट आहे किंवा पी डी एफ आहे ही तुम्हाला लॅपटॉपवर किंवा कम्प्युटरवर ओपन करावी लागेल. प्लस त्यामध्ये आणखीन एक गोष्ट, ओपन करत असताना इंटरनेट सुरू असणे गरजेचं आहे, कारण की जर हे डिजिटल सिग्नेचर व्हेरीफाईड झालेले असेल तर त्या त्या केसमध्ये लगेच आपोआप जी बी पोझिशन आहे म्हणजे सिग्नेचर व्हॅलिड अशा प्रकारचा मॅ मॅसेज येणार आणि एक हिरवी टिक किंवा ग्रीन टिक तुमच्या त्या सर्टिफिकेटवर येणार. बघा, माझ्या मते हे जे काम आहे हे तुम्हाला संबंधित इंजिनियर किंवा आर्किटेक्ट यांच्याकडूनच करून घ्यायचं आहे, कारण की तुम्ही जर कराल तर यामध्ये काही अडचणी येऊ शकतात. पण जर इंटरनेट असतानासुद्धा लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर फाईल उघडल्यानंतर सुद्धा जर अशा प्रकारची हिरवी टिक येत नसेल, ग्रीन टिक जर येत नसेल तर तुम्हाला समजायचं आहे की आपल्याला मिळालेलं सर्टिफिकेट किंवा आपल्याला मिळा मिळालेलं डॉक्युमेंट हे चुकीचं आहे किंवा त्यामध्ये करेक्शन आहे. जर तुम्हाला इंटरनेट मिळाल्यानंतर ग्रीन टिक मिळालेली आहे तर कोणत्याही प्रकारे घाबरण्याची गरज नाही आहे. आणि एक मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्यावेळी संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिका तुम्हाला डेव्हलपमेंट चार्जेस जे असतात ते पेड करायला सांगतात तर ते सर्व ऑनलाईन झालेले असतात, त्यामुळे यामध्ये तुमची फसवणूक होणार नाही. फक्त ज्या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांची काळजी घ्या आणि संबंधित आर्किटेक्ट आणि इंजिनियरकडूनच जे बी पोझिशनमध्ये जे सर्टिफिकेट आहे अशा प्रकारचं सर्टिफिकेटच तुम्ही त्यांच्याकडून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढे कुठेही अडचण जाणार नाही. आणि हो, महत्त्वाचा विषय, अशा प्रकारची जर टीक असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला कोणत्याही सही शिक्क्याची गरज नाही आहे. ॲक्च्युली जर तुम्ही ते सर्टिफिकेट किंवा जर प्लान जर तुम्ही वाचलं त्यामध्ये एक नोट लिहिलेली राहते की या सर्टिफिकेटवर किंवा या संबंधित प्लानवर कोणत्याही सही शिक्क्याची गरज नाही, हे ऑलरेडी डिजिटली साईन डॉक्युमेंट आहे.
मला अपेक्षा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती मिळाली असेल. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता आणि संबंधित सर्व लिंक किंवा इतर व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तसेच तुम्ही जर अकोला जिल्ह्यातील असाल आणि तुम्हाला घर बांधकाम आणि बांधकाम परवानगी संबंधित सेवा हव्या असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.